महात्मा ज्योतिबा फुले यांचे भारताच्या समाज व्यवस्थेमध्ये, संविधानाच्या निर्माणमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. जी परिवर्तनाची, समतेची, बंधुत्वाची, सामाजिक न्यायाची भूमिका आपल्या महान संविधानामध्ये सम्मिलित झाली, याची ज्योत याची ज्योत तेवत ठेवण्याचं किंबहुना हस्तांतरित करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले तथा फुले दाम्पत्यांनी केलेलं आहे. आजही शेतकऱ्यांचा असूड हा तेवढाच आपल्या सगळ्यांसाठी रेलिव्हंट आहे, प्रासंगिक आहे आणि त्यासोबतच महिलांच्या संदर्भातील धोरणं ही आजही त्यांच्याकडून आपल्याला सर्वांना शिकायसारखी आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जो वारसा आणि वसा आहे हा बहुजन समाजालाच नव्हे तर आपल्या सर्वांना पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. मात्र महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई हे दोघंही ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले त्या प्रवृत्तींनी आज पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे. त्यामुळे चतुर्वर्णामधली व्यवस्था पुन्हा लागू करायची आहे. संविधानातील समता, सामाजिक न्याय, बंधुता ही मूल्य जी आहेत या सगळ्या मूल्यांना बाजूला सारण्याचाही कुठेतरी सत्ताधाऱ्यांकडून प्रयत्न होत आहे. आणि आज या निमित्तानं या ठिकाणी प्रांताध्यक्ष या नात्यानं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समेत या ठिकाणी येण्याचं विशेष कारण की महात्मा ज्योतिबा फुलेंचा जो वैचारिक संघर्ष आहे, जो वैचारिक मशाल आहे, ती कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही. आणि आगामी काळात काँग्रेस जी वैचारिक लढाई लढणार आहे त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचा जो आदर्श आहे तो आम्हाला शिरसावंद्य आहे. एवढंच आज अभिवादन करत असताना या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतंय.
तुम्ही विषय कुटुंबीय भेट घेणार आहात. की मंगेशकर रुग्णालयाच्या बाबत अजूनही तिसरा अहवाल बाकी आहे. कठोरातली कठोर.
मी या ठिकाणी बारा वाजता माझी जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी देखील मला माझी प्रेस कॉन्फरन्स आहे. तर तुर्तास महात्मा फुलेंना अभिवादन करण्याच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांच्या समोर प्रस्तुत आहे. महात्मा फुलेंचा जो विचार आहे तो विचार आज पुन्हा एकदा त्या विचाराने संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. आताच या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितलं की पूर्वी तसं होत होतं, आज होत नाही. आणि हे सांगत असताना त्यांनी आज ही जो भेदाभेद होत आहे, ज्या शाळा ज्या आहेत सरकारी शाळा त्या बंद होतात आहे, महिलांवर अत्याचार जे वाढत आहेत याला मात्र त्यांनी बगल दिली. आणि जे अत्याचार होत होते ते का होत होते, कोणत्या विचारसरणीच्या अनुषंगाने होत होते, ती विचारसरणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बंच ऑफ थॉट मध्ये त्या सर्वांचा उल्लेख आहे. नवे नवे तर भाजपसाठी त्यांचं बायबल हे बंच ऑफ थॉट आहे आणि त्या थॉट्समध्ये महिलांनी शिकता कामा नये, जी चतुर्वर्णाची उतरंडी जी आहे ती मान्य केलेली आहे. त्यांनी त्याबाबत जर कटाक्ष टाकला असता किंवा त्याबद्दल जर भाष्य केलं असतं तर अधिक बरे झाले असते.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.